मैत्री, प्रेम आणि स्वप्न यांना जोडून ठेवणारी कन्नी येत्या आठ मार्च रोजी प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. प्रत्येकाला आपल्या मैत्रीची आठवण करून देणाऱ्या या चित्रपटात हसू आणि आसूही आहेत. यात ऋता दुर्गुळे, शुभंकर तावडे, वल्लरी विराज, ऋषी मनोहर, अजिंक्य राऊत यांच्या प्रमुख भूमिका आहेत. मल्हार पिक्चर्स कंपनी प्रस्तुत नॉटी पेंग्विन्स एंटरटेनमेंट्स आणि बियॉन्ड इमॅजिनेशनल फिल्म्स प्रोडक्शन निर्मित क्रोम फिल्म्स लिमिटेडच्या सहकार्याने प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन समीर जोशी यांनी केले असून अमित भरगड, गगन मेश्राम, वैभव भोर, सनी राजानी कन्नीचे निर्माते आहेत. दिग्दर्शक समीर जोशी म्हणतात, पतंग आणि मांजाला जोडून ठेवण्याचे काम ज्याप्रमाणे कन्नी करते, तसेच आपल्या आयुष्यातही मैत्री, प्रेम आणि स्वप्न यांना जोडून ठेवणारी एक कन्नी असणे खूप महत्त्वाचे असते. आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर याचं महत्त्व आपल्याला कळते. या चित्रपटातून हेच दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. हा एक कौटुंबिक चित्रपट आहे जो तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत, मित्रमैत्रिणींसोबत आवर्जून पाहावा. ही कन्नी सर्वांना एकत्र बांधण्यासाठी आठ मार्चपासून चित्रपटगृहात येणार आहे.
आणि अ, आमची फिल्म येते कन्नी नावाची आठ मार्चला अ, जवळच्या चित्रपटगृहात. अ, तर प्लीज थिएटरमध्ये जाऊन नक्की फिल्म बघा. आणि अ, त्या अ, खूप लोक असं विचारत आहेत की कन्नी हे नाव असं का ठेवलं आहे किंवा त्याचा काय अर्थ आहे. तर दोन गोष्टी आहेत. एक तर अ, पहिली गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पतंग अ, हा आकाशात राहण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी त्याची कन्नी खूप छान बांधली गेली पाहिजे असं कायम म्हणतात. आणि दुसरी गोष्ट हे की कल्याणी नावाचं मी पात्र करते आहे, तर तिचं अ, टोपण नाव आहे कन्नी. अ, तिचे मित्र, तिची आई तिला कन्नी असं हाक मारते आणि ती असं सतत म्हणते की अ, आपला पतंग चंद्राच्या शेजारी आणि अ, तो तेव्हाच पोचेल जेव्हा तुमच्या मित्रांची कन्नी, कन्नीबरोबर तिचे मित्र आहेत, अ, सोहम आहे.